माघी गणेशोत्सवामध्ये गणपतीपुळ्याच्या मंदिरात वर्षातून एकदाच हा महाप्रसाद आपल्याला मिळतो.
महाप्रसाद वर्षातून एकदाच असतो. नमस्कार. तिचा महत्वाचा मानला जातो. त्यानंतर गाव पुढच्या वर्षीच. माघी गणेशोत्सव निमित्त महाप्रसाद ठेवलेला. 22 तारखेला गणेश जयंती चालू होती. तर दर्शन झाल्यानंतर आता महाप्रसाद करून घ्यायचा आहे आपण. महाप्रसाद बघूया कसा आहे.
तर कोकणामध्ये माघी गणेशोत्सव सोहळा खूप मोठ्याने साजरा केला जातो आणि या माघी गणेशोत्सवामध्ये गणपतीपुळ्याच्या मंदिरात वर्षातून एकदाच हा महाप्रसाद आपल्याला मिळतो. तर इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की ज्यांचं नशीब आहे त्यांनाच हा महाप्रसाद मिळतो. तर खरंच आमचं पण नशीब होतं की आम्हाला हा महाप्रसाद मिळाला.
चेतन, कसं झालं दर्शन बाप्पांचं?
थोडा वेळ लागला.
काय मागीचा यात्रा होती, माघी गणेश यात्रा, त्यामुळे जरा लेट झाला, पण चालायचं हा.
आज रविवार, त्यामुळे गर्दी आहे बऱ्यापैकी.
सलग सुट्ट्या पडल्या 3 दिवस, त्यामुळे. विनोद, कसं वाटलं दर्शन? गणेश जयंतीनिमित्त महाप्रसाद आहे आणि इथे बाप्पा आपले आहेत. बाप्पाचं तुम्ही जेवताना जेवताना पण लाईव्ह दर्शन घेऊ शकता. हे बाप्पाचं लाईव्ह दर्शन आहे आणि इथे महाप्रसाद आहे.
यावेळी हा गणेशोत्सव सोहळा 25 जानेवारीला होता आणि 24, 25, 26 सलग सुट्ट्या पडल्यामुळं भरपूर गर्दी मंदिरात होती. आम्हाला काळजी होती की आम्हाला दर्शन मिळेल का नाही, पण आमच्या नशिबामुळं आम्हाला महाप्रसाद पण मिळाला, जो फक्त वर्षातून एकदा मिळतो.
नमस्कार. जास्त घाला, थोडा घाला आणि थोडा घाला.
मला वाटतंय आज दर्शनासाठी लाखो लोक या मंदिरात आले होते आणि त्यात या माघी उत्सवाचा महाप्रसाद होता. तर एवढं मोठं नियोजन एवढं म्हणजे करणं सोपं नाही आहे. अत्यंत शांत पद्धतीनं आणि पूर्ण प्लॅनिंगनुसार हे जेवणाचं नियोजन होतं. कित्येक लोक जेवले असतील आणि अजून भरपूर जेवत होती. ॲक्च्युली महाप्रसाद टायमिंग होता 12 ते 2 आणि आम्ही बरोबर 2ला 10 मिनटं कमी असताना आत गेलो आणि नशिबामुळे आम्हाला महाप्रसाद मिळाला. आणि यांचं नियोजन अत्यंत सुंदर होतं. महाप्रसाद पण खूप चांगला होता, तुम्ही बघू शकताय.
हे आहे गणपतीपुळ्याच्या महाप्रसादाचं जेवण. प्रसाद बघू शकताय तुम्ही. ताक आहे, आमटे आहे, मसाले भात, पांढरा भात, भाजी आहे, कोशिंबीर आहे, मीठ आणि हा मोदक आहे किंवा शिऱ्याचा, म्हणजे शिरा आहे पण शिऱ्याचा प्रसाद आहे. मोदकच्या प्रकारात दिले साच्यामध्ये. त्यामुळं नशीब आमचं चांगलं आहे की आम्हाला हा प्रसाद खायला मिळतोय. इतक्या वर्ष गणपतीपुळ्याला आलो पण पहिल्यांदा हा प्रसाद खायला मिळाला खरोखर.
गणपतीपुळेमध्ये निलेश स्टोअर्स नावाचं एक ग्रॉसरी शॉप आहे, तर त्यांचे ओनर आहेत आणि हे स्थानिक असल्यामुळे ह्यांनी आम्हाला छान माहिती सांगितली.
वर्षातून एकदाच असतं का महाप्रसाद? वर्षातून एकदाच असतो?
वर्षातून नाही, तो भाद्रपदी आणि माघीसाठी असतो.
माघीचा असतो तो रथसप्तमीला असतो.
ओके.
आणि भाद्रपदीचा असतो तो वामन द्वादशीला असतो.
माघीचा महत्वाचा मानला जातो.
रथसप्तमी.
रथसप्तमीला.
उत्सवाचा शेवटचा दिवस. आज संध्याकाळी नाटक पण आहे.
ओके, यानंतर का पुढच्या वर्षीच?
पुढच्या मागे.
आता आम्ही आरेवारीला. तर अशा पद्धतीनं माघी गणेशोत्सव निमित्त आम्ही आता महाप्रसाद केला. तसं बघितलं तर सगळीजण म्हणतात की नशीब लागतंय ज्याला हा महाप्रसाद मिळतो, कारण कित्येक लोकांना हा महाप्रसाद मिळत नाही. आमचं नशीब चांगलं होतं म्हणून आम्हाला हा महाप्रसाद मिळाला. आता डायरेक्ट हा महाप्रसाद पुढच्या वर्षी माघी गणेशोत्सवाला मिळणार, कारण वर्षातून एकदाच येणारा सण गणेश जयंतीनंतर पुढचे 3-4 दिवस हे कार्यक्रम असतात. आज शेवटचा दिवस होता आणि या शेवट दिवसानिमित्त महाप्रसाद होता. गणपतीपुळेच्या आजूबाजूच्या सगळी खेडेगाव इथं जेवायला आले होते. भरपूर गर्दी होती. रविवार होता, सोमवार सुट्टीनिमित्त भरपूर गर्दी होती. ह्या गर्दीतनं पण आम्हाला वेळ काढून हा महाप्रसाद मिळाला. खरोखर आमचं नशीब लय भारी आहे. आमचं भाग्य आम्ही समजतो की गणपतीपुळेमध्ये हा वर्षातनं एकदाच मिळणारा महाप्रसादचा लाभ आम्हाला मिळाला. धन्यवाद. असंच बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो.